ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पातील सहाशे पंचवीस चौरस किलोमीटर कोअर झोन आणि अकराशे पाच चौरस किलोमीटरच्या बफर झोनमध्ये पर्यटन नियंत्रणाबाहेर गेले आहे. एकूण अठरा अधिकाऱ्यांवर या भागाची जबाबदारी आहे. तरीही त्यांना जिप्सी चालक व गाईडची मनमानी थांबवता येत नसल्याने आकडेवारीवरून दिसून येत आहे. प्राप्त माहितीनुसार ताडोबा बफरमध्ये बफर प्रशासनाकडे दोनशे पन्नास जिप्सी आणि तितक्याच संख्येने गाईड नोंदणीकृत आहेत. एकशे एक्केचाळीस जिप्सी आणि एकशे एकोणवीस गाईडची नोंदणी आहे. उपलब्ध आकडेवारीनुसार एप्रिल महिन्यापासून आतापर्यंत ताडोबा बफरचे उपसंचालक कुशाग्र पाठक यांनी एकशे छेचाळीस जिप्सी चालक व एकशे पन्नास गाईड यांच्यावर कारवाई करून काहींना निलंबित करण्यात आले आहे. कोअर झोनचे उपसंचालक आनंद रेड्डी यांनी दहा जिप्सी चालक व मार्गदर्शकांवर कारवाई करण्यात आली आहे.